हा हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या youtube channel Konkani कलाकारमध्ये. तर मंडळी आत्ता आम्ही चालला असा डोंगरावर.
त्यांना आमच्या तोंडात सावळं लावल्या.
काय <laughs> काय कारण कशासाठी जाता हे तुमका लवकरच समजतला. त्यामुळे कारण असा की आता आम्ही चालला असा डोंगरावर लाईट लावूक. तर आपण आयल्या डोंगरातल्या सगळ्या उंच टेकडीवर. आता आम्ही जरा उशिरा बाहेर पडला.
जाऊ काय असं सकाळी
सकाळी सकाळी फाटफटी बाहेर पडा काय आता. काल झाली आमका जागरण, काल इलो आम्ही पाच वाजता रात्री मांडावरसून, त्यामुळे सकाळी उठाक उशीर झालो. तर आता आम्ही बाहेर पडला. असा गावाकडे मळबट हा, त्याच्यामुळे काय ऊन एवढं लागत नाही. हा असून वापा येतात ती गोष्ट एक रे, पण ऊन लागता काय. तर आता आम्ही चाललो डायरेक्ट म्हातार डोंगरीकडे. तर चला तुमका दाखवते आमची म्हातार डोंगरी नेमकी खय आती.
लय लांब बापू, चार कोस लांब.
<laughs> अजून तो आपले
तर चार कोस लांब आहे तेच दाखवणार त्यांना कसं जाता होते, खयचो टेको चढायचो होतो.
आपलो ठेको धर, आमचं टेपो बघता.
तर चला.
अरे खड्या खड्या खड्या. इथे मस्त अशी आग जळून एकदम मैदान झालंय.
हा हे बघा आहे तुमका इथे आमच्याकडे थोड्या दिवसानंतर आता क्रिकेटचे सामने होणार आहेत.
इथे टी ट्वेंटीचे सामना आहे. कोणी उत्सुक असाल तर या.
कोणी उत्सुक असा तर यावा होय.
प्रेक्षक बसतात बघायला.
कोण? <laughs> विलास गावकर आमचे कॅप्टन आहे.
अरे काय कयू
ह्यो का ह्यो समोरचो आमचो व्ह्यू. आता आम्ही अजून अर्ध्याच ह्याच्यावर इला. ह्यो आमचो डोंगर हा,
रात्री खंय गेले विचार ना.
त्या वाट काढत काढत सरियेन वर चढतला हळूहळू. अजून बराच जावचा.
कोणाकडे पहिले परत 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 मला उगवतो मला काय म्हणा.
आज माझा उपवास असल्या कारणाने
हम्म हा
हो जम्मान मारल्या शिपा पुढच्या पायावर बसला भीती काचेची भीतीच्या अशी असं आली म्हटलं बसला तुझा
खारी बघा मंडळी, तकडे तो बाहेर तकडे चानो हा. हसून कॅमेरा दिसतच नाही, वर एकदम टोका हसून बारीक बारीक दिसता.
बारीक बारीक
पुढे गेलो ते आली होतो गाडी हा सगळी वाईट केली.
जरा थोडा वेळ आम्ही रेस्ट घेतला इथे चढताना,
पहिला स्टॉप.
थोडासा एक स्टॉप.
जाऊया ना
आता हळूहळू आता वर जायचा, ह्या साईडीन डायरेक्ट वर जायचा.
म्हणजे तो होतोय ना ते आंबो झाड पडू.
हा
शेतात
आता तो झाड भरवलं आणि आंबो भरतो. हा, आता आम्ही झाड भरवलो आणि आंबो काही गेलो तो आम्ही तेव्हा म्हणा बरा झाला आंबो होता तो सावली होती.
म्हणजे झाले बसाक जागा करू पुरी.
हा हिनावर बाकी जळावाच्या लायकीचो पद्धती हा
ए भले हा ठेवूक बरा होता. ट्री हाऊस
ते ना मधले ढेरे काढून टाकायची.
तो मधलो एकच काढतो, बाकी काय करायचं.
नाही काय होते ती मोक्याची जागा नाही जनावरांच्या बाबतीत.
जनावर.
मोकळी जागा कधी ना खतरनाक.
पण गोड होता ना.
आता आम्ही सरियन वर चालला असा आणि खालच्या साईडीक आमची सगळी शेती आहे, ती घरा आमची आणि खाली शेती आहे आमची खोरातली. ह्यो सगळो खालचो आमचो भाग हा, थंय तुमकां दिसता नाय, थंय माझा घर हा, थंयसून दिसता थोडासा एकदम बारीक. आणि हे सगळे कोपरे म्हणजे बघा आम्ही एकदम डोंगराच्या खालोखाल शेती करू घेता. हयसून आमची सुरुवात झाली या घरापर्यंत. हयसून आमका मंदिर पण दिसता आमच्या रामेश्वर मंदिर. हे आता वर होते एवढे बसले थंय. परत एकदा ऊन खूप लागतं त्याच्यामुळे चलताना जरा ताण वगैरे लागता. चला त्यांच्यावर वर जाऊया ना तर मी एकटो पाठी राहा. सेकंड स्टॉप.
लय बेकार हालत हो तुमका बघू काय
त्यावर उपस्थित मान्यवर आणि आम्ही सगळे आता जमलेलो आहोत,
सवय नाही आमका रस्त्यान फिरणारी माणसा.
हा
कारण आम्हाला वर लाईट लावायची आणि आता आमची लाईट येते.
त्या पूर्वजान राखल्यान म्हणून करूचा लागता ह्या सगळा पूर्वजान राखल्यान म्हणून करूचा लागता.
हा
होय होय.
पूर्वज राज सत्ता पूर्व सत्ता पूर्व सत्ता सगळी
आता आता तो बसाना तर वर बराच चालाचा, त्याच्यामुळे थोडंसं आता थोडं पाच पाच मिनटं थोडंसं पॉईंटच
दे बा पाणी दी.
आणि लई खाऊ नको रे, आणि मला कमीच आणला
थंय बसायचा. पाणी नाही
दोनच बाटले
म्हणूनच वाटले कठीण हा.
बालाकडे अडीच लिटर पाणी
हा.
हो, पाठी मारून गेलो वर
तो स्वतःच खाय
माका दे.
त्या टोपी एक लावू काही दुसरी.
होय ना.
होळ्यात
ही कशी काय ही?
पावसात बघा आहेत खडकार, हे पाणी घेतो आम्ही पिऊचा पाणी. सरीन जाताना जो स्पॉट आहे पिऊच्या पाणी येतो. आता आम्ही बाटली भरून घेऊन येलो, पण आता पाणी डोंगरात नाही आया. चलता आता हळूहळू, अजून बराच जाऊचा हा. अजून एकच टेपो पार केला.
एक ट्रेन लावली.
तर गाववाल्यानू ती बघा, ती समोर टोकडी दिसता, माझा बॉट त्या बघा, थंय आमका आता जावचा. त्या टोकाक आता आम्ही लाईट लावूक जाता. म्हणजे बघा खालसून येऊ पूर्ण असो पूर्ण कोण चढत जावचो वर. आणि अजून सुरुवात नाही झाली, आता आम्ही फक्त आमचो डोंगराकडसून चढत दिला. अजून एक मोठं पाऊल आमका चढाचा आता कडचो टेकू खालसून खांबूक घेऊन. हालत खराब येतील या, मजा पण एवढीच होतील या. आणि हे बघा ही आपली सह्याद्रीची पर्वतरांग. म्हणून गावाक बरा वाटता. गावात गेल्यानंतर दिवस कसो घरात बसून जायत नाही, काही ना काहीतरी गुणगतच असता. मुंबईत कंटाळा येतो. हे आमचं डोंगर आहे, आमची पार्टी हय असता, काहीतरी आम्ही हय पार्टी करता जेवण वगैरे. नाहीतर इथून सरळ ह्या आहे ना सरळ वर जायचा, वर खळीचो कोनवा तयार करायचा. हय आमची खोपटी असता, खोपटेकडे झोपडी बांधलेलो एकदा आम्ही, आता तुटली शाप, तेव्हा आम्ही खूप पार्टी केला. तुम्ही सांगा मंडळी गाववाल्यानं काय म्हणतात, कसं वाटलं आमची जागा? तुमका कधी यायचा असला पावसात तर लयच मजा येता. पावसात डोंगर फिरवतो म्हणजे एक नंबर सगळा. आमच्याकडे चार पाच धबधबे पण आहेत. बघूया सुट्टीमुळे जर योग गावला पावसात तर नक्की तुमका दाखवतले. चला हे बसले ते जाऊया जरा.
खायचं म्हणतो
म्हणजे आता आम्ही हळूहळू चालला आणि इलाव जवळ इलाव.
नाही नाही
हे बघा ही खाली सगळी घरात आणि ती बघा तिकडे ना कोणतरी लाकडा तोडता. चंदन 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 ना मी आपला सांगतोय, पुष्पासारखा, पुष्पा मूवी सारख्या. काय पाहिलं आता पुष्पराज. ही बघा ही तिकडे ती घरं आहेत आमची, आमची नाही खालची दुसऱ्या वाड्याची घरं आहेत, वसावाडी सांगवे. आणि समोर ही पूर्ण सगळी सह्याद्रीची पर्वतरांग असा शेवटपर्यंत लांब लचक. आम्ही आता हळू चाललो, आमची म्हातारा डोंगरी जवळ इली. म्हणजे शेवटपर्यंत बघा. आता शेवट थोड्याच वेळात आम्ही वर जातलो आणि लाईट लावतलो. ह्या सुख आनंद, ह्यो आनंद फक्त कोकणातच गावाकडेच भेटता.
हवा राणीच्या बघा कशी लागतात.
<laughs> मुंबई काय नाही रे, काय नाही. हय एकानाचं घर बांधला तरी जमता. बघा वारा एकदम कसा थन्नाट लागता.
भारी आहे शूटिंग कर भारी.
हा शूटिंगच चालू हा.
रात्रीची रात्रीची कणकवली दिसली असती लाईट.
हा ते बघा त्या साईडला पुढे तकडेच ना
हम्म ता दिसता तर कणकवलीच जाता.
ते बघा ती ती लाईन पूर्ण दिसता, ती सगळी कणकवली हैसून दिसता. जर रात्र असती तर थंय तुमका पूर्ण लाईट सगळीकडे दिसली असती स्पष्ट कणकवलीची.
ते तिकडले की दिसतात बघ टोकात.
हा हा ते
हा सगळी कणकवली आहे ती.
आहे काय बघा. मी आता पहिल्यांदाच इलय अगडे, इतक्या वर्षात मी कधी म्हातार डोंगरी चढाक नाही होतोय. तर हैसून कणकवली स्पष्ट दिसता. हरकुळ खडे इला रे.
हरकुळ या बघ ही झाडा दिसतात झाडा दिसत नाही अजून हरकुळ जी खाली झाडा दिसतात ना तळा हरकुळच लागला.
हा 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 हैसून हरकू तेव्हाच हरकू का म्हातार डोंगरे भरपूर येतं.
हो
ही सगळी हरकूळ तीन फाटे हिर कामटा अकडे इला म्हणजे तर गावाला जवळ इला इलाव ना आता आपण म्हातार डोंगराच्या मुळाक इलाव ना मग.
हा नाही अजून मुळाक नाही, मुळाक तशी इला हो, पण ती वाटेसाठी आपल्या गोल फेरो मारूचो
हम्म चलो सरळ नाही चलो सगळं आपण.
नाही तर वाट नाही.
काय लय मोठी वाट रे. आता बरोबर एकदा इलेला बघ बसत बसत.
किती दिली ना वर वर जाऊन पाठव.
हो ना, फोन चालू.
तो अभी थोडासाच भाग बाकी राहिला आता, शेवटचा टप्पा आपण म्हणू शकतो त्याला. थोडासा चालायचं आहे फक्त दहा मिनिटं, मग आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचू. This is amazing trip, not trip, this is amazing.
चला.
चला
हरा हरा माझा.
अरे अरे माझे
शेवटचा टप्पा.
शेवटचा टप्पा गाववाल्यानु, शेवटचो. हा चला चला आता इथून दोरा मी आणि पला दादा सांभाळून घेतला.
हा आमचे बंधुराज विठ्ठल आणि आमचे दुसरे बंधुराज प्रवीण यांच्याकडे आमच्या या सगळ्या कष्टांची धुरा आहेत, धुरा. आजोबांची पुण्याई, राजसत्ता पूर्वसत्तेची तयारी.
आजोबा सांगितलं नी.
अशा प्रकारे शेवटचा टप्पा पूर्ण होत आहे. बघू शकता तुम्ही, ते चालतंय, थोडी झूम करून दाखवतो. आणि आपण आता पाच मिनिटात पोचू. तर डेस्टिनी is near. हा सळर कडा आहे असा एकदम सळर, असा एकदम सळर कडा आहे. ह्या साईडला सुद्धा घसरण आहे, ह्या साईडला पण घसरण आहे. सरळ चालू चालू आम्ही तिथून असा राऊंड करून पूर्ण इथे आलो. तर इथून सरळ वरती जाणार.
हा हो चालू दिसता दिसता.
यस यस, हे बघा, हे आता आम्ही शेवटचो फायनलचो टेपो गाडावरचो चढा सुरुवात केला गाववाल्यानो. आमच्या दादान म्हणाक लागलो एकटोच नेते दोघांक हैसून काय मी गावाचो नाही, कारण कसा धोंडे असल्यामुळे पाय सरसरच होतले. हा हालत खराब. भले मामाजी कामा खरा खराच नेता बाबा. वरचे तिघ जण माय रे सकडसून गेले. आमचे भाऊजी वगैरे सगळे वरती हा, आम्ही पण. आणि मंडळी फायनली ऑन the way, थोड्याच अगदी काही क्षणावर आता आपण येऊन पोचला गाववाल्यानो आमच्या इकडच्या सगळ्यात उंच टेकडीवर म्हातार डोंगरी. हे आता आम्ही चढतो तिकडे म्हातार डोंगरी म्हणतो. आमचे दादा या आणून ठेवल्या आणि खांबो आणि बसलो. हा हो हो हो,
असा बोलायचा नाही काय इथे आहे? हा अरे मेहनत केली कशासाठी?
एवढा केलं, हा एवढा आठ तास कशासाठी
हा हा माझी मेहनत किती आहे?
पोचला एकदाशी म्हातार डोंगरीवर.
हो.
आता एखादा खणा सुरुवात केला, त्याचं आम्ही उपोल लावतो लाईट.
झाला कळाला खाली होती ना
कशा सांगत नाही.
त्याची आम्ही किती टाकता होय
पावसापासून तीन झाली आहे. चल ते काढा काढा चला माती.
काय चालू
उभं राहा.
तिकडे बांधा
ओढणी ह्या का बांधा
त्यांना बांधतो
ती बाहेर सोडली.
म्हणून सांगा वायरी घेऊ येऊन ह्याना सांगता फेकाव येऊन
तार
पहिले हे धोंडो काढ रे, धोंडो येणार नाही.
कडेन कडेन माती टाका.
आता फायनली आपला लाईट लावूचा काम चालू आहे.
सैल काढला
नाही रे गावाची त्याचं
कसा रिक्षाला
हे रिगो सायटीन
रिगो
म्हातार डोंगर
हॅलो
तारीख होता मोठा लांबट ठेव.
मोठा कसा जाताला
अडचण याची
या घेऊ
नाही रे, हळूहळू तूच पिता आणि आमचं ना पुढे असं करा तू.
एक नंबर सौर ऊर्जेवरची लाईट हा.
होय धरा, होय धरा, लाईट धरा.
सौ सौर ऊर्जेवर ह्या करतली
आग लागली आहे, आग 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 लागली आहे ती बघ.
तेराचं बानू हा.
ती बघा थंय आग लागली या
म्हातार डोंगरापासून दिसता आग लागली आहे ती.
थंयसून दिसता म्हातार डोंगरीवर.
काय
ती बघा
वाय जरा थांब, वाय जरा थांब, दे साईड जाऊन दे.
तू खडे दिसते काय माहित.
दुपारच्या कडाक लागली आहे, त्याच्यामुळे आग खूप जाम भडकली आहे.
ए तांबे घरात
एकटर
मसोटेकडे त्यांच्या
आग लागली तुला कित्याक लागली आग ती?
मसोटेकडे आहे म्हणून सांग. हळू मसोटेकडे आहे म्हणून
महाराज तू घरा ये, आग लागली आहे माणसाकडे.
अरे म्हातार डोंगरे सगळं तंबाखू आणि चुनो ठेवू.
आजोबांची इच्छा होती, वडिलांनी पूर्ण केल्यानी.
हो म्हातार डोंगरे
हात लावल्याने
आजोबांनी हातभार लावला आम्ही.
तंबाखू आणि
हा
लावली आहे काही
काय काय ती
पाणी
पाणी आता आता पिऊ नको.
हो तो वायती वायती मेल्या पाण्याक नाही म्हणता नाही रे. आणि काम करून घेऊन पाणी करून भरपूर
सांगा रे भाग्या, हा मॅड झालं का? आजाच्या नावानं लावलं मग तुका सांग हरकत ना. राम भाऊ लाईट लावली
बाबा. ठिकाणदाराक सांग आणि आजाक सांग बाबा लावली आहे म्हणून तुझी इच्छा म्हणा.
<laughs>
मॅड झालं का?
हो
खयच्यापर्यंत?
एवढ्या उंचावर येऊन लाईट लावला बघताच किती उंचावर आहो सध्या. आजोबांची इच्छा होती पूर्ण केला. तर म्हणजे आताच आम्ही इलासा बघा दोन वाजले येईपर्यंत. ही लाईट नेऊन लावला म्हातारा डोंगरे या घराकडे येईल असा. बाकी चाललेत पुढे. हैराण झाला हो उन्हाच्या दुपारच्या ह्याच्यात. लाईट चांगलीच गावली पण आनंद पण तेवढंच दिलो, मजा केला येईपर्यंत. तर म्हणजे आजचा व्हिडिओ हेच थांबवते कारण आता दुपार पण झाली असा. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ माका नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.